स्वामींचा तारक मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. सर्व प्रकारचे आजार, आर्थिक समस्या, चिडचिड, डिप्रेशन, धंदा व्यवसाय, शिक्षण संबंधी सर्व प्रश्नांमधून बाहेर पडण्यासाठी तारक मंत्राचे तीर्थ करून प्यावे. पहिली पद्धत म्हणजे स्वामींसमोर बसून एका पेल्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन डाव्या बाजूला अगरबत्ती लावून त्याची राख पेल्यात पडू द्यावी आणि मग ते पाणी तीर्थ म्हणून घ्यावे. आजकाल अगरबत्ती केमिकलयुक्त असल्याने तारक मंत्र बोलून झाल्यावर चिमूटभर रक्षा पाण्यात टाकून ते तीर्थ घेऊ शकता. आता दुसरी पद्धत म्हणजे स्वामींसमोर बसून एका पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ शुद्ध पाणी घेऊन त्यावर आपला उजवा हात ठेवून 1 किंवा 3, 5, 7, 11, 21 वेळा तारक मंत्र म्हणावा आणि हे तीर्थ तुम्ही आणि घरात सर्वांना पिण्यास द्यावे. तीर्थ वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी आणि काही तीर्थ हे तुम्ही घरामध्ये सुद्धा शिंपडू शकता. अगरबत्तीची रक्षा एका डबीमध्ये भरून ठेवावी आणि ती आपल्या आणि घरातील इतर लोकांच्या कपाळी लावावी. श्री स्वामी समर्थ.